नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील ओबीसी गटातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्जासाठी उत्पन्न मर्यादाची अट रद्द करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जे काही कर्ज स्वरूप भेटत होतं त्या स्वरूपामध्ये काहीतरी बदल करण्यात आले, त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांच्या वर नाही असे प्रमाणपत्र द्यावे लागत होते. त्यामुळे शेकडो विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी कर्ज घेऊ शकत नव्हते. राज्य सरकारने आता ही अट रद्द करून केवळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राच्या आधारावर शैक्षणिक कर्ज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत राज्यातील इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्जावरील व्याज परतावा योजना राबवण्यात येणार आहे. महामंडळामार्फत राज्य, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बँकेमार्फत मंजूर केलेल्या वीस लाखापर्यंतच्या कर्जाच्या रकमेमध्ये याची वाढ करण्यात आलेली आहे. महामंडळाकडून हा दिलासादायक निर्णय ओबीसी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला आहे. यासाठी कमाल कर्ज मर्यादा दहा लाख रुपये व परदेशी अभ्यासक्रमासाठी महत्तम कर्ज मर्यादा वीस लाख रुपये असा करण्यात आलेला आहे. अर्जदाराची कौटुंबिक वार्षिक उत्पन्न मर्यादा ग्रामीण व शहरी भागांकरिता आठ लाख रुपयापर्यंत असणे बंधनकारक होते. आता ही अट काढून टाकण्यात आली आहे. केवळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असल्यास योजनेचा लाभ घेता येणार आहे. या संदर्भात जी आर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे नुकतंच आत्ता तो जी आर जाहीर झाला आहे. बँकेने मंजूर केलेल्या कर्जाच्या रक्कम बँकेने मंजूर केलेल्या कर्जाची रक्कम विद्यार्थ्यांना दिल्यानंतर अर्जदार व्याज परतावा योजनेसाठी पात्र ठरतो. परंतु महामंडळ केवळ बँकेकडून वितरित केलेल्या रकमेवरील जास्तीत जास्त बारा टक्क्यापर्यंत रकमेचा व्याज परतावा नियमित परतफेडी परतफेड विद्यार्थ्यांना करता येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही विद्यार्थी आहेत, जे काही ओबीसी गटातील विद्यार्थी आहेत, त्यांना जर शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल तर नक्कीच या योजनेचा फायदा त्यांना भेटू शकतो. त्याचबरोबर शैक्षणिक कर्जासाठी उत्पन्नाची मर्यादा काढून टाकण्यात आली आहे. आता त्याच्याकडे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असलं तरीही तुम्हाला कर्ज भेटणार आहे. त्याच्यामुळं एखादा विद्यार्थी मेडिकल अभ्यासक्रमासाठी जाऊ इच्छितो, I I टीकडे जाऊ शकतोय, परंतु फीस जर दहा लाख बारा लाख रुपये असेल तर या ठिकाणी ओबीसी गटातील विद्यार्थ्यांनी घाबरण्याची गरज नाही. आता कर्ज मर्यादा वाढून नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राच्या आधारे आता या ठिकाणी तुम्हाला कर्ज भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही ओबीसी विद्यार्थी आहेत त्यांना या योजनेची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.